जरांगे पाटील म्हणे सोयरा धायराला फोन लावून सांगा म्हणे.
अनिता सरवदे, योजना गोरे, नंतर आपल्याला एक 5 मिनिटाच्या सूचना दिल्या जातील आणि सगळ्या टीम आल्या की आपल्याला साहित्य.
128 मतदान केंद्र आहे रे.
योजना गोरे, अनिता सरवदे.
119 येवला विधानसभा मतदारसंघामध्ये आज अंगणगाव येथून साहित्य वाटप होत आहे. या निवडणुकीसाठी मतदारसंघामध्ये एकूण 328 मतदान केंद्रांची मान्यता भारत निवडणूक आयोगाकडून मिळालेली आहे. या मतदानासाठी जवळपास 1600 मतदान अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेच्या संदर्भामध्ये जवळपास 275 पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर 250 होमगार्ड, 15 पोलीस अधिकारी व एक उपविभागीय पोलीस अधिकारी याप्रमाणे पोलीस विभागाचे कर्मचारी आहेत. याशिवाय केंद्र सरकारचे ITBFचे ITBP या संस्थेचे पोलीस कर्मचारी उपलब्ध झालेले आहेत.